नमस्कार, Dipali Blouse cutting stitching तुमचं स्वागत आहे. तर पहा, मी हा फोर्टी साईजचा ब्लाऊज स्टिचिंगसाठी घेतलेला आहे. स्टिचिंग म्हणजे शिलाईसाठी घेतलेला आहे. तर या फोर्टी साईजच्या ब्लाऊजची शिलाई कशी करायची हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हा फोर्टी साईजचा ब्लाऊज आहे ना तो कट करून घेतलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो विदाऊट अस्तर आहे. पहा, म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं अस्तर वगैरे नाहीये. तर मी काय केलेलं आहे पहा, हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि तुम्हाला स्पष्ट दिसेल असा कॅमेरा मी जरा सेट करते, म्हणजे तुम्हाला दिसायला व्यवस्थित दिसेल आणि मलाही तुमची कमेंट वाचता येईल. तर अशा प्रकारे पहा, हा मी ब्लाऊज घेतलेला आहे आणि फोर्टी साईजचा, हाय हॅलो, फोर्टी साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि ब्लाऊजची शिलाई एकदम फास्ट कशी करायची किंवा विदाऊट अस्तरचा, ज्याला कोणत्याही प्रकारचं अस्तर नसतं असा ब्लाऊज कशा प्रकारे शिलाई करायचा हे मी तुम्हाला आता शिकवणार आहे. आणि तुम्हाला फायनली हा व्हिडिओ खूप आवडणार आहे. तर तुम्ही काय करा, लाईक करा, जोडलेला असताल किंवा आत्ता पाहता आहात त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. पहा, तर हा व्हिडिओ, हा ब्लाऊज कसा स्टिच करायचा तर पहा, हा जो र रब भाग असतो, रब, तो काय करायचा, ओके, तर पहा ही जी आहे ती काय आहे, कमरपट्टी बसवायची आहे. आता या व्हिडिओमध्ये मी जास्त लाईव्ह वाचत बसत नाही, कारण शिलाई एका व्हिडिओमध्ये मला पूर्ण करायची असते पहा, आणि शिलाई एका तासामध्ये किंवा पाऊण तासामध्ये पूर्ण करणं हे तुम्हाला वाटतं एवढं सोपं नाहीये. तर एका तासामध्ये पूर्णपणे हा मी ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवते पहा. तर पहा, ही गळ्याच्या कडं निघालेली पट्टी असते ती मी साईडला ठेवून घेणार आहे. वाय शूटिंग अ व्हिडिओ. तर मी काय करते, हे पहा माझ्याकडं स्टँड आहे हे, आणि या स्टँडला मी प्रकारचं हे लावलेलं आहे आणि यावरती मी काय करते, मोबाईल ना पॅक करते आणि त्यानुसार हे मी शूट करते. हे पहा, हे माझ्याकडे स्टँड आहे. तर नवीन पण स्टँड भेटतं पहा, आणि त्या स्टँडवरून पण तुम्ही हे बनवू शकता व्हिडिओज छान असे स्टँड भेटतं पहा, तुम्ही शॉपमधून विकत आणू शकता हे स्टँड.
तर तुम्हाला सांगते, हे हा संपूर्ण व्हिडिओ पहा की जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारची ब्लाऊजची शिलाई शिकता येईल कटोरी ब्लाऊजची. तर हे मी साईडला ठेवून घेतलं पहा, ही आहे ती स्लीव आहे मी कट करून घेतलेली, तीही मी साईडला ठेवून घेणार आहे कारण स्लीव आपल्याला लगेच लागत नाही. तर हा पहा पुढचा भाग आहे तोही मी साईडला ठेवून घेणार आहे. ज्यावेळेस पुढच्या भागाची शिलाई करायची त्यावेळेस हा पुढचा भाग मी यामध्ये घेणार आहे. तर पहा पुढचा भाग मी साईडला ठेवून घेतला, स्लीव मी साईडला ठेवून घेतली. हे पहा एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्यामध्ये आलेलं, तेही मी साईडला ठेवून घेतलं. तर आता मी प्रथम काय करणार आहे तर पाठीमागचा जो भाग असतो तर पाठीमागच्या भागाची शिलाई मी अगोदर दाखवणार आहे. तर पहा पाठीमागचा भाग ओपन करून घ्यायचा आणि जी त्याची आतली बाजू असती आतमधली ती काय करायची, हे पहा याच्यावरती हा लोबो आलेला आहे, म्हणजे ऑलरेडीच मशीनमध्ये आलेला आहे. चाळीस साईजचा ब्लाऊज होता, जर हा लोबो काढला असता साईडला कट करून तर ब्लाऊज मला पीस असतो तो पुरला नव्हता, नव्वद सेंटीमीटर पीस होता पहा. तर मला मी हा लोबो याच्यावरती ठेवला, पण ही धुतल्यानंतर एकदा जरी तुम्ही ब्लाऊज वॉश केला म्हणजे धुतला तरी हे काय असतं निघून जातं पहा. तर आता काय करायचं, याला पहा अशा प्रकारे टक्स मारायचे आणि टक्स मारताना काय करायचं, एक इंचाचं ऑलरेडी आपण कापड सोडलेलं असतं टक्स मारताना. तर टक्स मारताना काय करायचं पहा, फक्त अर्धा इंचाचा टक्स आणि तोही गळा आहे, हा गळा आहे याच्या खाली थोडासा किंवा लेवलला राहिला पाहिजे, त्याच्या गळ्यापेक्षा वरती आला तर पाठीमागून ब्लाऊज हा उचलतो पहा. त्याच्यामुळे काय करायचं, खालच्या साईडला मारायचा आणि तो पहा कशा प्रकारे मी आता मारत आहे. तर पहा गळ्याच्या खालच्या साईडलाच मी हा टक्स अशा प्रकारे मारायचा. दिसत आहे का तुम्हाला? ओके, व्यवस्थित दिसत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हा टक्स मारून घ्यायचा, म्हणजे तिरकस असतो हा टक्स मारायचा तो. तर तिरकस नंतर पहा गळ्याच्या खालच्या साईडला राहिला का माझा, ओके इथपर्यंत आलेला आहे. तर त्याच्यानंतर पहा हा टक्स देखील मी मारून दाखवणार आहे, तो तो कसा मारायचा. तर पहा इथून अशा प्रकारे, म्हणजे इथून कमीत कमी साडेतीन इंचाचं किंवा पावणे चार इंचाचं अंतर तुम्ही घेऊ शकता टक्स मारण्यासाठी. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल की ब्लाऊज कशा प्रकारे शिलाई करायचा. तर पहा दुसरा टक्स देखील मी मारून घेतला. तर हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे, म्हणजे याला कोणत्याही प्रकारचं अस्तर लावायचं नाही, हा सिंपल ब्लाऊज आहे म्हणजे साधा. तर पहा आता या साध्या ब्लाऊजला काय असतं तर कमरपट्टी लावायला लागते पहा. आता कमरपट्टी कोणत्या कापडाची घ्यायची म्हणजे त्याच कापडाची घ्यायची पहा, परंतु ती कशा प्रकारची असावी तर शक्यतो पहा हा आपल्या कडला ब्लाऊजचा रफ भाग निघतो पहा, जो ऑलरेडी त्याचे धागे वगैरे निष्ठत नाहीत तो घ्यायचा. म्हणजे काय होतं सोपं जातं तुम्हाला कमरपट्टी लावण्यासाठी, काय होतं तर सोपं जातं पहा. तर ही पट्टी मी घेतली पहा, ती थोडीशी पुरल म्हणून मी जॉईंट देऊन घेतली पुरावी म्हणून. हेवी साईज आहे चाळीस साईज. तर पहा ही अशा प्रकारे ही रफ बाजू जी असते ती इकडच्या साईडला ठेवायची पहा, आणि हे धाग्यांची जी ओपन बाजू असते ते इकडच्या साईडला पॅक करायची. तर पाहू शकता कशा प्रकारे, तर पहा अशा प्रकारे.
तर टेपच्या दोन रेषा एवढं अंतर ठेवून टीप मारायची. पहा काय करायचं, ब्लाऊजची शिलाई करताना कोणतंही कापड खेचायचं नाही. अशा प्रकारे पाहू शकता जॉईंट इथं आलेला आहे, तो आज जाणार आहे माझा. तर पहा अशा प्रकारे कमरपट्टी लावायची असते. तर मी हे एक्स्ट्रा कट करून घेतलं आणि साईडला ठेवलं. तर पहा आता ही कमरपट्टी जॉईन दिल्यानंतर ही पट्टी अशी फोल्ड उलट करायची आणि त्याच्या या भागावरती दाब टीप मारायची. तर ती कशी मारायची तुम्हाला दाखवते. तर पहा ही अशा प्रकारे मारायची. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला ब्लाऊजची शिलाई समजेल. म्हणजे एका अख्ख्या व्हिडिओमध्ये मी अख्ख्याच ब्लाऊजची शिलाई कंप्लीट करते. आणि मला अस्तरचा ब्लाऊज शिवायला पहा त्या दिवशी अठ्ठावन्न मिनिट लागले होते. तर आता हा ब्लाऊज शिवायला मला माहित नाही मला किती वेळ लागणार आहे, पण शक्यतो पाऊण तासामध्ये किंवा माझा हा ब्लाऊज शिवून होईल पंचेचाळीस पन्नास मिनिटामध्ये. तर पहा अशा प्रकारे मी हा आता पट्टी बसवून घेतली. तर ह्याला पहा दाब टीप मारून झाल्यानंतर काय करायचं, ही पट्टी पूर्णपणे आत फोल्ड करायची, पाहू शकता. आणि पूर्णपणे आत फोल्ड केल्यानंतर याला टीप मारू शकता तुम्ही किंवा हात शिलाई केली तरी चालते. म्हणजे तुरपाई, पहा हात शिलाई म्हणजे तुरपाई. Also tell me how many inches you are sewing on. तर पहा दीड इंचाची पट्टी होती ही, किती दीड इंचाची. आणि हा जो ब्लाऊज आहे तो चाळीस साईजचा ब्लाऊज आहे विदाऊट अस्तरचा, म्हणजे याला कोणत्याही प्रकारचा अस्तर नाहीये. तर यानंतर पहा ही पट्टी पूर्णपणे दीड इंचाची पट्टी घेतलेली आणि ती आता मी आतून पहा अशा प्रकारे अटॅच करायची, पूर्णपणे आत फोल्ड करायची ही पट्टी. आणि व्यवस्थित पहा इथं मध्ये भाग उचलून द्यायचा नाही. ते पहा अशा प्रकारे मध्य आहे तो उचलून द्यायचा नाही अजिबात देखील. अशा प्रकारे काय करायची, कमरपट्टी लावून घ्यायची. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे म्हटल्यावरती हेवी साईज आहे, हे पाहू शकता. दीड इंचाची पट्टी मी अशा प्रकारे लावून घेतली. तर आता काय करायचं, हे पहा आतून अशा प्रकारे रब भाग असल्यामुळे आपली एक टीप इथं वाचून गेली. तर हे हा पार्ट जो आहे तो पहा अशा प्रकारे रेडी झाला. तर पाहू शकता आता गोट याला नंतर शेवट घालायचा असतो, तर हा पार्ट आहे. तर पाहू शकता याची खालची फिनिशिंग कशी आलेली आहे, खालची फिनिशिंग एकदम प्लेन आलेली आहे, म्हणजे मस्त आलेली आहे. तर यानंतर मी काय करणार आहे पहा, पुढचा जो भाग आहे तर त्याची आता काय करणार आहे मी पुढच्या भागाची शिलाई करायला घेणार आहे. तर पाठीमागचा भाग मी कसा शिलाई केला आणि हा व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवणार आहे. तुम्ही कधीही हा व्हिडिओ पाहून तुम्ही साध्या ब्लाऊजची म्हणजे चाळीस साईजचा ब्लाऊज आहे त्याला कोणत्याही प्रकारचं अस्तर नाही तुम्ही पाहून शिकू शकता, किंवा आत्ताही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला अगदी चाळीस पंचेचाळीस पन्नास मिनिटांमध्येच हा ब्लाऊज पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे. तर कमेंट वाचत वाचत तर पहा कमरपट्टी लावली. आता मी काय करणार आहे, पुढचा भाग शिलाईसाठी घेणार आहे. चाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. जर कोणाला सबस्क्राईब लाईक करायचं असेल तर प्लीज करू शकता.
यानंतर पहा हा पुढचा भाग घेतला मी, तर पाहू शकता ही आपली जी आहे ती कारण ती योगपट्टी होती. पहा योगपट्टी ती आता मी प्रथम साईडला मांडते. तर पहा प्रथम काय करायचं, हा पार्ट घ्यायचा आणि काय करायचं, हे पार्ट एकमेकाच्या समोर मांडायचे. पहा असे पाहू शकता, समोर म्हणजे अशा पालते घालायचे, म्हणजे सरळ बाजूवरती आणि जी आतली बाजू असते ती खाली. तर पहा गळा आणि कटोरी ही समोरासमोर आली पाहिजे. म्हणजे काय होतं, समोरासमोर आल्यानंतर काय होतं तर खूप छान असं याचं, नाहीतर काय होतं कधी कधी उलटे होतात पहा, पार्ट उलटे होतात पहा, बऱ्याचदा असेल अनुभव कुणाला तरी. तर पहा उलटे होऊ नये म्हणून हे कटोरी पहा ओपन करायची आणि अशा प्रकारे याच्यावरती ठेवून घ्यायची. तर ती समोरासमोर आले पाहिजे पहा अशा प्रकारचे पार्ट हे कटोरीचे पण. तर अशा प्रकारे समोरासमोर आल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस कटोरी आपण जोडून पालती घालन तर पहा या बाजूला उलट बाजूला ही उलट बाजू जाते. तर ती कशी जोडायची पहा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कटोरीच या पार्टवरती टाकायची, हा पार्ट कधीही कटोरीवरती टाकून शिवायचा नाही पहा. तर अशा प्रकारे याचं करायचं. How many lines of te shoulder used save a full blouse, म्हणजे पूर्ण ब्लाउजचं शोल्डर किती घेतलेलं आहे चाळीस साईजसाठी, काहीतरी गळा खोलीनुसार घेतलेलं असते पहा, ते काहीतरी पाच साडेपाच असेल. तर यानंतर पहा ही जी कटोरी आहे ती अशा प्रकारे जोडायची. सोपी पद्धत दाखवते तुम्हाला कटोरी जोडण्याची. पहा फक्त दोन टिपामध्ये पूर्ण कटोरी जोडून होते. तर अशा प्रकारे पहा ही कटोरी जोडायची. हे पहा पूर्णपणे कटोरी पुरली. तर एकच्या लाईव्हला जोडत चला पहा सर्वांनी. पहा आता हे इथे टिप मारतानंतर काय करायचं, हे कटोरी आहे ती अशी उलट करायची. पहा कसं केलं पहा, मी जोडलेली अशी होती ती अशी उलट केली आणि याच्यावरून आता दापटीप मारायची. कटोरी जोडण्याची खूप छान पद्धत आहे पहा. अशा प्रकारे कटोरी जोडली तर तुमचा ब्लाऊज आहे तो खूप छान बसणार आहे पहा. तर अशा प्रकारे कटोरी जोडायची पाहू शकता. ही पहा कटोरी जोडून झाली. आता काय करायचा, हा पार्ट साईडला ठेवायचा आणि हा पार्ट घ्यायचा पहा. तर या पार्टची देखील कटोरी जोडायची आहे, ती कटोरीच या पार्टला जोडायची, हा पार्ट कधी कटोरीवरती टाकायचा नाही. तर पहा आता काय करायचं, खालून जोडायची कटोरी, एक वरून आणि एक खालून, अशा प्रकारे. सोपी पद्धत आहे पहा कटोरी जोडण्याची. तर अशा प्रकारे पहा मी कटोरी जोडून घेतली. तर आता काय करायचं पहा, ही कटोरी ना अशी करून घ्यायची, म्हणजे हे पार्ट मशीनचा धागा न बाहेर काढता फक्त हा पार्ट असा फिरवायचा आणि दापटीप मारायची. पाहू शकता चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, परंतु याची कटोरी जी आहे ती फक्त मी सव्वा इंच वाढवलेली आहे, म्हणजे मी इथला टक्स देखील सव्वाच इंचाचा घेणार आहे. तसं का, तर ही चेस्ट जी आहे ती खूप हेवी नाहीये पहा, तर सॉरी दीड इंच दीड इंच कटोरी वाढवलेली आहे, जास्त पावणे दोन वगैरे नाही वाढवली चाळीस साईजला. तर पहा इथून आहे ना मी अशा प्रकारे अडीच इंचाचा टक्स मारला, म्हणजे इथून दीड आणि इथून अडीच घेतलं. पहा इथून दीड आणि इथून अडीच घेतलं. तर यानंतर पहा हा टक्स मी कसा मारत आहे, तर अशा प्रकारे. आता बऱ्याच टेलर काय करतात, इथून साईडला काढतात मशीन, पण तसं नाही करायचं. तर एकदा फिरवायचं कापड आणि पुन्हा रिटर्न टीप मारायची. तर पहा ही टक्स मारण्याची परफेक्ट पद्धत आहे. तर अर्धा इंच ठेवायचं आणि बाकीचं कट करून काढायचं. पहा अशा प्रकारे अर्धा इंच ठेवायचं आणि बाकीचं कट करून काढायचं. नवीन जोडलेला आहात त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजचं डायरेक्ट आहे ना स्टिचिंगच शिकता येणार आहे. पहा अख्खाच व्हिडिओ मी आणि सेव्ह पण करणार आहे मी हा व्हिडिओ. तर हे पहा अशा प्रकारे मी टक्स मारून घेतला. लाईक सर्वांनी करून घ्या जोडलेला आहेत आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला काय होईल शिलाई करता येईल, म्हणजे शिकता येईल. पहा तर आता हा जो आहे कटोरीचा पार्ट, तर पहा अशा प्रकारे धरायचा आणि हे दीड इंच अंतर घ्यायचं आणि दीड इंचावरती उभं आहे ते अडीच इंच घ्यायचं आणि अशा प्रकारे आता टक्स मारायचा. पहा हे पाहू शकता अशा प्रकारे. आता पुन्हा रिटर्न टिप मारायची. पहा अशा प्रकारे. तर इथून पहा अर्धा इंच ठेवायचं आणि राहिलेलं आहे ते कट करून काढायचं. मी काढलं पहा राहिलेलं कट करून. तर ताई दाब चेंजिंग करताना व्हिडिओ बनवला का? हो आजच बनवलेला आहे आणि संध्याकाळी सहा वाजता टाकणार आहे पहा तो व्हिडिओ. दाब चेंज कसा करायचा म्हणजे एकाच मशीनवरती पहा ही एकाच मशीनवरती दोन सेटिंग कसं करायचं ते संध्याकाळी सहा वाजता तो व्हिडिओ टाकणार आहे. तर हे पहा ह्या मशीनचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर यानंतर पहा आता मी हा फोर्टी साईजचा ब्लाऊज स्टिचिंग दाखवत आहे. तर पहा अशा प्रकारे आहे. तर योगपट्टी बसवायची आहे. तर पहा योगपट्टी आपण डबल घेतली होती, म्हणजे चार पट्ट्या न काढता पहा दोनच पट्ट्या काढल्या होत्या. साडेतीन ते अडीच ची योगपट्टी असते तर दोन पट्ट्या काढल्या होत्या. इथं अंतर आलं तर सात इंच, ती साडेतीन ते अडीच म्हणजे इथून पाच आणि इथून पहा सात इंचाच्या दोन पट्ट्या काढल्या होत्या मी. तर अशा प्रकारे पहा हे काढून घ्यायचं आणि हा जो पार्ट आहे तो काय करायचा गोल गोल गुंडळून घ्यायचा. आता अस्तरच्या ब्लाऊजला कसं होतं स्पेशल स्पेशल चार पट्ट्या होत्या, याला मी दोनच पट्ट्या काढलेल्या आहेत. तर पहा हा जो भाग आहे साडेतीन इंचाचा तो पुढच्या कटोरीला आला पाहिजे असं ठेवायचं. पहा एक पार्ट पाहू शकता अशा प्रकारे आणि गोल केलेला पूर्णपणे आत दुमडायचा आणि हे दुसरा पार्ट त्याच्यावरती मांडायचा. पहा गोल केलेला त्याच्या आत घालायचं आणि अशा प्रकारे पहा हे अशा प्रकारे रेडी करायचं पाहू शकता. आणि अशा प्रकारे पहा टीप मारायची, म्हणजे तीन पार्ट येणार आहेत एकावरती एक, असे किती येणार आहेत तर तीन येणार आहेत पहा पार्ट. यानंतर पहा मी संपूर्ण टीप मारून तुम्हाला दाखवते.
एखाद्याची कमेंट वाचायची राहिली असेल तर जास्त वेळ म्हणजे शिलाईमध्ये मला पूर्ण ब्लाऊज शिकवायला लागतो ना, आणि एखाद्याची कमेंट वाचायची राहते पहा, माझं असं होतं तर मग राहिली तर राहू द्या, पण पूर्ण व्हिडिओ पहा की जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. हे पहा, हा गोल आहे तो यातून बाजूला काढला, पाहू शकता. तर ही प्रोसेस मी दुसऱ्या भागाला पण दाखवणार आहे, इथं नसली समजली तर. हे पहा, अशा प्रकारे हा गोल पूर्णपणे मी यातून बाजूला काढून घेतला. तर पाहू शकता याचं फिनिशिंग कसं आलेलं आहे, कटोरी कशी आलेली आहे. तर पहा आता काय करायचं, खालच्या बाजूने दापटीप मारायची याला, म्हणजे आपली योगपट्टी पूर्णपणे रेडी झाली याला बसली. तर योगपट्टी कमी पडू नये म्हणून मी तुम्हाला अर्धा इंच प्रत्येक वेळेस वाढवाय सांगते. तर पहा ते अर्धा इंच मी इथं कट करून काढली आता. तर हा पहा आता दुसऱ्या कशी बसवायची ते पण सांगते. तर पहा हा साडेतीन इंचाचा भाग आहे तो इकडे ठेवायचा आणि कटोरीचा भाग आहे तो इकडेच घ्यायचा. अशा प्रकारे पहा हे गोल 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 फोल्ड करायचं, असं गोल फोल्ड करायचं आणि याच्यामध्ये अशा प्रकारे हे ठेवायचं. म्हणजे हा जो पार्ट आहे थोडासा राहिलेला असतो तो याच्यावरती असा ठेवायचा आणि दुसरा पार्ट त्याच्यावरून पालथा घालायचा योगपट्टीचा. साध्या ब्लाऊजला अशा प्रकारे योगपट्टी सोपी असते पहा बसवायला. म्हणजे डबल फोल्ड मध्ये मी घेतलेली आहे. कटिंग करताना मी बऱ्याचदा दाखवते योगपट्टीचं कटिंग अशा प्रकारे कसं करायचं ते. माझं कटिंगचा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता साध्या ब्लाऊजचा की कसं कटिंग केलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे. तर हे झालं. आता पहा हे आहे का नाही, हे यातून अशा प्रकारे साईडला काढून घेणार आहे मी. सेम प्रकारे म्हणजे कसं माहितीये का, सेम प्रकारचे दोन्ही भाग झाले ना तर नाही होत पहा सेम प्रकारचे दोन्ही भाग, का तर सेम प्रकारचे कसे होतील, एकमेकाच्या विरुद्ध भाग रेडी झालेत हे. हे पहा एकमेकाच्या विरुद्ध रेडी झालेत ना, हे पाहू शकता. म्हणजे शिलाई म्हणजे ते आपोआप मध्ये एकमेकाच्या कडे टाकलं ना तर ते आपोआप एकमेकाच्या विरुद्ध होतात पहा, असं होतं. But I do the same thing and okay. तर यानंतर पहा खालच्या बाजूला मी दापटीप मारणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, तर ब्लाऊज शिकायला भेटणार आहे व्यवस्थित. कारण हा व्हिडिओ पण मी सेव्ह करणार आहे, सिंपल ब्लाऊज आहे हा. तर पहा खालच्या पण बाजूने पट्टी आलेली आहे आणि वरच्या पण बाजूने, म्हणजे योगपट्टी दोन आहेत यामध्ये, म्हणजे काढतानाच मी तशी काढली होती पहा. तर यानंतर पहा आता But do the same thing and same नाही, वेग एकसारखं. तर यानंतर पहा आता याला हुकपट्टी म्हणजे काय आहे, मापाचा ब्लाऊज आहे त्याला बटन आलेले आहेत पहा. म्हणजे ज्या लेडीजने हा ब्लाऊज मापाला दिलेला आहे त्याला बटन होते, तर म्हणून मला याला बटन पट्टी बनवायची आहे. तर बटन कशी बसवायची किंवा कशी बनवायची हे पण तुम्ही यामध्ये शिकू शकता. तर पहा डबल फोल्ड असतं पहा इथं गळ्याच्या बाजूला, त्याचं कापड घ्यायचं बटन पट्टीसाठी आणि काजपट्टीसाठी, ज्याला काजी बनवायची आहे आता आता तर पहा हे जे कापड असतं ते घ्यायचं काजीसाठी आणि बटन पट्टीसाठी. तर पहा उजवा हात हे दोन्ही पार्ट अशा प्रकारे टाकायचे आणि उजवा जो हात असतो पहा आपल्याकडे याचं शोल्डर आलं पाहिजे, गळा आपल्याकडे आला पाहिजे आणि हा पार्ट आहे तो विरुद्ध दिशेला आला पाहिजे खालच्या. तर गळा आपल्याकडे ठेवून उजव्या हाताला जो पार्ट येतो इथं काय बसवलं जाते तर बटन पट्टी बसवली जाते आणि डावा हात असतो तिथं काय बसवली जाते तर तिथं काजी पट्टी बनवली जाते. तर पहा बटन पट्टी कशी बसवायची, आतून वरती बसवायची, आतून वरती. आता हुकामध्ये काय असतं, लॉक पट्टी आतून वरती असते, पण का बटन पट्टीला बटन पट्टी ही आतून वरती असते. तर पहा अशा प्रकारे बसवायची बटन पट्टी, पाहू शकता बटन पट्टी बसवून दाखवली. तर ही आतून वरती असते पहा थोडीशी. आता काय करायचं हे पहा अशा प्रकारे ही फोल्ड करायची आहे, एक्स्ट्रा असते ती कट करून काढायची पहा इथली. तर खालून पहा थोडंसं फोल्ड करून धरलं होतं का तर खालच्या साईडने धागे निसटू नयेत म्हणून. तर I save like that to काकू, ओके. तर नवीन आहात त्यांनी काय करा, फुल वॉच करा व्हिडिओ आणि शिलाई पूर्ण शिका. तर सबस्क्राईब लाईक आणि लाईक करा पहा सर्वांनी, सबस्क्राईब लाईक तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर ही पट्टी कशी फोल्ड करायची पहा, तर ही पट्टी आहे, मराठीतून कमेंट करा प्लीज. तर ही पट्टी पहा अशा प्रकारे अर्धीच फोल्ड करायची, पाहू शकता या पट्टीवरती अशा प्रकारे ही पट्टी अर्धी फोल्ड करायची, जास्त फोल्ड करायची नाही. पाहू शकता खालच्या बाजूला अर्धी राहिली पाहिजे आणि वरच्या बाजूला अर्धी राहिली पाहिजे. आणि दीड इंचाची घ्यायची आणि एक सेम घेतली तर ती किती घ्यायची, I am a तर बऱ्याचदा पहा इंग्लिश कमेंट वाचताना मला प्रॉब्लेम होतो आहे. तर यानंतर पहा अर्धी वरती फोल्ड केली आणि आता पहा ही मी रिटर्न टीप मारत आहे अशा प्रकारे याला अर्धीच वरती फोल्ड करून ही पट्टी बसवली पहा. तर पाहू शकता कशी, तर पाहू शकता हे अर्धी आतून आणि ही अर्धी आहे ती वरून, अशा प्रकारे मी बटन पट्टी बनवून घेतली. तर बटन पट्टी बनवून घेतल्यानंतर पहा कोणत्याही प्रकारचं शोल्डर ब्लाऊजचं डाऊन होत नाहीये. तर आता मी तुम्हाला बटन पट्टी उजव्या बाजूला बनवून दाखवली पहा ही उजवी. तर आपला हातात शोल् गळा आहे तो आपल्या बाजूला ठेवायचा, कधी पण कधीही विरुद्ध बाजूला ठेवायचा नाही गळा, नाहीतर पट्टी उलटी होते. तर ही पहा ही पट्टी आहे ती आतून वर बसवली. आता ही पट्टी जी आहे ती वरून आत बसवायची आहे, कारण ही काजी पट्टी आहे, वरून आत असते पहा ही पट्टी. तर कशी बसवायची ते दाखवते मी तुम्हाला. काजीची पट्टी तर वरून आत बनवायची पहा.
तर अशा प्रकारे पहा ही बसवून घेतली. तर आता काय करायचं, याला दापटीप असते, बटन पट्टीला दापटीप वगैरे नसते, पण काजी पट्टीला काय असतं तर दापटीप असते पहा. तर दापटीपला वरून आतल्या साईडला मी फोल्ड केलं पहा आणि अशा प्रकारे मी आता दापटीप मारत आहे. पाहू शकता मी दापटीप मारून घेतली. आता काय करायचं, हे पहा एक्स्ट्रा आहे ते कट करून काढायचं, साईडला ठेवून घ्यायचं आणि पूर्णपणे ही पट्टी आत फोल्ड करायची पहा. पूर्णपणे पाहू शकता, पूर्णपणे काजी पट्टी ही पूर्णपणे आत फोल्ड केली जाते. तर पहा यानंतर खालच्या बाजूने अशा प्रकारे इथून इकडं आडवं थोडं शिवायचं आणि परत सरळ शिलाई घालायची, म्हणजे पट्टीला थोडंसं लक्ष देऊन ही पट्टी बसवायची, नाही तर गुड्या येतात पहा. गुढी येऊ नये ही गोष्ट लक्षात ठेवायची. पहा माझी पट्टी कशी आली, कुठेही त्याला थोडी देखील चुनी किंवा गुढी आलेली आहे. I also see save like that aunty. Okay, save करणार आहे व्हिडिओ. तर पाहता आहे त्यांनी लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब तुमच्या आवडीनुसार तुम्हाला लाईक सबस्क्राईब शेअर काय करायचं असेल ते करू शकता. किंवा आत्ता पाहताय ते किंवा नंतर पाहतायत ना त्यांनी कुणाला लाईक सबस्क्राईब करायचं असेल तर करू शकता. आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे काय होणार आहे तुम्हाला यातून शिलाई शिकायला भेटणार आहे. तर पहा यानंतर काय करायचं, तर खालच्या बाजूला इथं पहा थोडंसं अंतर ठेवून आणि वरच्या बाजूला इथं थोडंसं अर्धा इंचाचं अंतर ठेवून, खाली जास्त नाही ठेवायचं. तर अशा प्रकारे दोन खुणा करायच्या, या दोन खुणा एकावरती एक पहा येतील असं धरायचं आणि त्या दोन्हीच्या मध्ये एक खूण करायची. त्याच्यानंतर काय करायचं, ते सोडून द्यायचं आणि मधली खूण आणि ही खूण एकामेकाच्या समोर धरायच्या आणि त्याच्या मध्ये मध एक खूण करून घ्यायची. तर आणि हे पण पहा वरची आणि मधली पुन्हा एकदा एकामेकावरती धरायच्या आणि त्याच्या मधोमध एक खूण करून घ्यायची. तर पहा ह्या काय झाल्या, ह्या खुणा कशाला करून घेतल्या मी, तर मला इथं काजी बनवायची आहे. पहा काजी, आता तुम्ही त्याला काय म्हणता मला माहित नाही, पण मी त्याला काजीच म्हणते.